प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी येणारी आपणाला संख्या शोधायची आहे. आता ते पहा, इथं पहिले तीन त्रिकोण दिले, तीन त्रिकोणामध्ये वेगवेगळ्या संख्या मांडलेल्या आहेत. आता हे 7 आलं कसं, हे 34 आलं कसं, हे कळाल्यानंतर आपल्याला हे कळलं. आता 3 चौक 12, 3 गुणिले 4 12 वजा 5 बरोबर 7, 6 गुणिले 7 42 वजा 8 हे 34. तसंच 10 गुणिले 12, 10 गुणिले 11 बरोबर 110 वजा 12 म्हणजे 98. या ठिकाणी काय येईल मग आता 98. लक्षात आलं? अशा तऱ्हेने तुम्ही एक खालचे दोन उदाहरण सोडवा आणि याची उत्तरं तुम्ही मला कॉमेंट्स बॉक्समध्ये कळवा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर पहिल्यांदा लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेलचं बटन दाबा आणि शेअर सुद्धा करा.